संतांचं उच्छिष्ट म्हणजे त्यांच्या मुखातून निघालेले शब्द, वाङ्मय, याला काय म्हणावं? उच्छिष्ट म्हणावं, उच्छिष्ट म्हणावं. काही काही उच्छिष्ट चालतंय. हा, यज्ञ करायचा आहे, पूजा करायची, पंचामृत पाहिजे, दूध, दही, तूप, मध, साखर. त्यातला मध नावाचा जो पदार्थ आहे तो कोणत्या झाडाला लागतो? हम्म झाडाला लागतोय, पण त्याला जमा करण्याची प्रक्रिया किती शुद्ध आहे. हा, मधमाशा जमा करतात त्या कशानं? मुखानं जमा करतात आणि तिथं साठवून ठेवतात. उच्छिष्ट नाही का? पण अभिषेकाला ते असल्याशिवाय होत नाही, असं आहे. म्हणून संतांचं उच्छिष्ट त्या ठिकाणी आपण सेवन करावं, जेणेकरून आपल्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. संतांच्या ज्ञानोबारायांच्या मुखातून निघालेली ज्ञानेश्वरी हे ज्ञानोबारायांचं उच्छिष्ट आहे. नाथांचं भागवत नाथांचं उच्छिष्ट आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा ही जगद्गुरु तुकोबारायांचं उच्छिष्ट आहे आणि ते आपण आवडीनं त्या ठिकाणी सेवन करावं, आवडीनं ग्रहण करावं. आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज, असं उच्छिष्ट संतांचं सेवन केल्यानंतर काय होईल हो? तुकोबाराय म्हणतात, अनादिकालापासून जन्म मरणाची जी धाव तुमच्या पाठीमागे लागलेली आहे ना, ती भाव ती धाव संपून जाईन, खुंटून जाईन आणि हवाही संपून जाईन. अभंगाच्या शेवटच्या.